मनोरवाडा भिवंडी या महामार्गासाठी दोन वर्षापूर्वी शेकडो कोटींचा निधी मंजूर करण्यात आला असला तरी अजूनही काम पूर्ण न झाल्याने सध्या या महामार्गाची दयनीय अवस्था पाहायला मिळते या महामार्गावर सध्या खड्ड्यांचं साम्राज्य असून खड्ड्यांमुळे दिवसागणिक अपघातांची संख्या देखील वाढत आहे त्यातच या महामार्गावर वाहतूक कोंडी मोठ्या प्रमाणात होत असून दहा ते बारा किलोमीटरच्या वाहनांच्या लांबच लांब रांगा रोज लागलेल्या पाहायला मिळतात अशातच भिवंडी ग्रामीणचे शिवसेना शिंदेगडाचे आमदार शांताराम मोरे यांनी आपल्या हातात फावडा घेऊन महामार्गावर खड्डे बुजवण्याचे काम केले शांताराम मोरे हा खड्डे बुजवतानाचा व्हिडिओ सध्या समाज माध्यमांवर व्हायरल होत असून यावर संमिश्र प्रतिक्रिया पाहायला मिळतात काही नागरिकांकडून आमदार शांताराम मोरे यांचं कौतुक केलं जात असलं तरी दुसऱ्या बाजूला मात्र बहुतांशी नागरिकांकडून आमदार शांतराम मुळे यांच्यावर टीकेची झोड उठली आहे आपल्याच मतदारसंघातील रस्त्यांची दुरावस्था सुधारता येत नसल्याने आमदारांना स्वतःच फावडा घेऊन रस्त्यावर उतरावं लागत असल्याची टीका आता शांताराम मुळे यांच्यावर होऊ लागली आहे दुरावस्था होण्यात त्रस्त होऊन नागरिकाप्रमाणे आपणही त्रस्त होऊन स्वतः रस्त्यावर उतरून खड्डे बनलेले आहेत नेमकी याच्या बाबत काय सांगा रस्त्याची परिस्थिती कशी आहे त्याच्यामुळं त्यांनी कामं घेतलेलं आहे त्यांना आम्ही सांगितलेलंच आहे पण आमचंही कर्तव्य आहे जे एवढे मोठमोठे आपल्याला खटे दिसतात आपण तिथून चाललो आहे की ते आपल्या हातूनही म्हणजे भरले पाहिजेत हे तर पाहिजे का एखादा लोकप्रतिनिधी आहे त्याला तेवढी म्हणजे वाटली पाहिजे का त्या याच्यामध्ये आपण पण कोणती माती खडी टाकावी आपली जबाबदारी आपण पार पाडली पाहिजे का प्रमोद पवार यांनी जेव्हा प्रखरपणे त्यांची जे आपली आप भूमिका मांडली ती सत्य आहे ता या रस्त्याची परिस्थिती आपण सगळं खराब आहे ठेकेदारांना सत्ताधारी पक्षांचा पाठिंबा असल्यामुळे रस्त्याची दुरावस्था आहे का जरी ठेकेदार पक्षाच्या आमच्या पक्षामध्ये प्रवेश जरी केला असेल तरी तो पक्षाचा नेता नको या कंपनीचा मालक आहे ठेकेदार आहे त्याच्यामुळं आम्ही त्याला पार्टीशी घालणार नाही ते काम आहे त्याला काम दिलेलं आहे ते त्यांनी करावं त्याच्यामुळे पाठिंबा घालण्याचा प्रश्नच येत नाही तर आपण यापूर्वी संबंधित ठेकेदारांना पाकिस करण्याची मागणी केली त्यांना जर पत्रात प्रवेश देणे नाही त्या संदर्भात आपण काय सांगा नाही आता तो वेगळा विषय आहे आता तो वेगळा विषय तेव्हा आम्ही त्याच मागण्या केल्या पण ते झाल्या नाही पण आता हा जो गलत विषय आहे रोडचा त्या रोडच्या विषयावर आम्ही हे सर्व पाहणी करून आणि स्वतः त्यावर रस्त्यावर खड्डे भरण्याचा कार्यक्रम करत आहोत रस्त्यावर भरण्यासाठी उचलावे लागते ते आमदार हा जनतेचा सेवक आहे आणि आपल्या मतदारसंघामध्ये ज्या समस्या निर्माण होत आहेत त्या समस्या ज्या हा वाडा भिवंडी रोड आहे हा एक रोड आहे असे पाच रोड जे आहेत त्या पाचही रोड संदर्भात शासना करणं ते रस्ते दुरुस्त करणं त्याच्यावर पडलेले खड्डे ज्या ज्या एजन्सी आहेत त्यांच्याकडनं करून घेणं आणि जो प्रश्न या ठिकाणी उपस्थित झालेला आहे का कोण ठेकेदार हा राजकीय पक्षामधला नेता आहे किंवा त्या पक्षामध्ये तो आला म्हणून त्याच्यामुळं त्याला पाठीशी घातलं जाईल प्रमोद पवार जे आहे त्यांनी जे काय या रस्त्याबाबतची त्यांची भूमिका मांडलेली आहे त्या भूमिकेमध्ये शिवसेनेचे नेते उपमुख्यमंत्री माजी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब या महाराष्ट्रामधला कुठलाही ठेकेदार कॉन्ट्रॅक्टर आणि कुठली एजन्सी काम मिळालेलं आहे त्यांनी काम त्याचा तो त्यांनी प्रामाणिकपणे केला पाहिजे तो नाही केला तर आम्ही काय कारवाईची मागणी करण्यापेक्षा तेच कारवाई करतील आम्हाला त्यांच्या त्या सगळ्या ते कामावर आणि महाराष्ट्राच्या जनतेचा त्यांच्यावर विश्वास आहे आणि त्याच्यामुळं रस्ते जे आहेत ते लोकांना जाण्यासाठीच सुसज्ज असायला पाहिजेत खड्डे पडले पावसामुळं कारण या रस्त्यासाठी आठशे कोटी रुपये मंजूर आणि काम सुरू आहे पण दुसरीकडे त्याचं नियोजन सुद्धा अपेक्षित आहे ट्रॅफिक ही कमी झाली पाहिजे आणि रस्त्यात पडणारे खड्डे सुद्धा गुंजले पाहिजेत आणि त्याच्यासाठीच हाचा दौरा आहे आठ दिवसाच्या आतमध्ये हे जे रस्ते खड्डे व्यवस्थित रीती पार नाही पडले तर कलेक्टर एस पी आणि सगळ्या यंत्रणा एन एच आय सगळ्या डिपार्टमेंटच्या बरोबर तीन दिवसाच्या आतमध्ये याची मिटिंग होईल त्याच्या याच्यामध्ये सुद्धा सगळ्या यंत्रणांना पूर्ण विधानसभेमध्ये असलेल्या रस्त्यांबाबत सगळ्यांना सूचना केल्या जाणार आहेत आणि अगदीच या सगळ्या गोष्टी पाडणे पडल्या तर आमदार आणि मी स्वतः हा जो रस्ता जो आहे लोकांना येण्या जाण्यासाठी आमच्या पैशामधनं दुरुस्त करून देऊ